दहा डिसेंबर म्हणजे जागतिक मानवाधिकार दिन. यानिमित्त ह्युमन राइट्स प्रखर शोध मोहीम संस्थेच्या वतीने दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे रंगमंदिर येरवडा येथे या मानवाधिकार पुरस्कारांचे वितरण मोठ्या दिमाखदार पद्धतीने पार पडले. संस्थेचे हे बावीसावे वर्ष असून दरवर्षी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष अभिमन्यू गवळी, राष्ट्रीय महासचिव ज्ञानेश्वर गवळी व मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय सेनेचे निवृत्त अधिकारी डॉक्टर मेजर जनरल अजय पाल हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून समाज कल्याण विभागाचे उपायुक्त अविनाश लोंढे हे होते. यंदाच्या वर्षी ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, श्वेता कुराडे, हर्षित अभिराज, संदीप पवार, अशोक जाधव, विशाल पवार, रोहित दळवी, वैष्णवी जिगजिनी, शैलेश राजगुरू, विशाल नागरगोजे या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. दिवसभर चाललेल्या कार्यक्रमांना शिवसेना नेते राजाभाऊ चौधरी, युवा नेते सुरेंद्र पठारे तसेच पुणे शहर व जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी भेटी दिल्याचे गवळी यांनी सांगितले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
को ऑर्डर पास किया. हमने दुश्मन के ऊपर इतनी फायरिंग की, उनके दस से बारह बंकर तबाह किए, पंद्रह से सोलह आदमी मारे और छब्बीस जुलाई दो हज़ार एक नौ उन्नीस सौ निन्यानवे को जब
एक निर्धार केला होता की एम पी एस सी करून एम पी एस सी करून जलसंपदाच विभागात काम करेल. त्याच्या मागची अशी पार्श्वभूमी होती की माझं संपूर्ण कुटुंब हे शेतकरी कुटुंब आहे आणि शेतकरी कुटुंब हे संपूर्ण पाणी ह्या व्यवस्थेवर अवलंबून असतं. म्हणून शेतकरी कुटुंबातली मुलगी म्हणून मी पाणी.
आज जे <clears throat> दहा डिसेंबर मानव हक्क दिन साजरा केलेला आहे. <clears throat> जो जो सण साजरा करतो आपण प्रत्येकजण, कुठली जयंती असेल किंवा प्रत्येक सण असेल, तर अशाच पद्धतीनं मानवी हक्क दिन हा साजरा प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रत्येक जर केला तर जगामध्ये चाललेला शारीरिक, आर्थिक, मानसिक, राजकीय, शासकीय, सामाजिक, कला, क्रीडा व संस्कृतीमध्ये जे अन्याय अत्याचार चाललेला आहे हे खऱ्या अर्थानं ऑटोमॅटिक तो अन्याय बंद होईल. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये, <clears throat> आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये ह्या सगळ्या ठिकाणी मानवी हक्काचं कार्य करायला सुरुवात केली पाहिजे. कार्य सुरू केलं तर फार आपल्याला लवकर जे आज प्रश्न विचारला सरांना की स्त्रियावरती अन्याय झालेला आहे किंवा आज प्रशासकामध्ये चाललेला गोंधळ, हे सर्व गोंधळ ऑटोमॅटिक बंद केले जातील. हे आपण स्वतः जागृत झालं पाहिजे, प्रत्येक घरापासून जागृत झालं पाहिजे, प्रत्येक गावातून जागृत झालं पाहिजे. ह्यासाठी आम्ही <clears throat> गेले अनेक वर्षे, सरांनी आता सांगितलेलं आहे की आम्ही बावीस वर्षे झाले आम्ही मानवी हक्काचं काम करतोय. मीही सरासरी ते बावीस वर्षापासून मानवी हक्काचं काम करत आहे. जसं आम्ही मानवी हक्काच्या माध्यमातून काम करतो पौर्णिमा टावरमध्ये, पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं कार्य चालत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरही आपलं कार्य चालू आहे. प्रत्येक राज्यामध्ये आमचं कार्य चालू आहे. त्याच पद्धतीनं हे कार्य आम आपण सर्व पत्रकारांनी तसं प्रत्येकाच्या घरामध्ये नेलं तर आम्हाला एवढा आनंद वाटेल की खऱ्या अर्थानं आम्ही जे काम कार्य करत आलेलो बावीस वर्षे, ते आमचं शून्य मिनिटामध्ये हे तुमच्या माध्यमातून आम्ही सक्सेसफुल झालो. तेव्हा आम्ही असं समजतो की मानव हक्काचा पुरस्कार जे आम्ही देतोय हे खा खऱ्या अर्थाने तो पुरस्कार आमचा कुठेतरी सार्थक झाला आणि आम्हाला गवळी बंधवाला, आमच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे सगळ्या राज्य जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना आनंद वाटेल की सक्सेसफुल झाला.
जसं आपण संबोधलं तसं हे मानवी हक्काचं काम हे जास्तीत जास्त प्रसिद्धी माध्यमाच्याच माध्यमातून केलं जाईल. प्रसिद्धी माध्यम जर टिकला, वाचला तर जगाचं कल्याण होईल. प्रसिद्धी माध्यमाची एक लेखणी अख्खा देश, अख्खं जग हे संपवू शकतं, अख्खा देश, अख्खा जग हे जगवू शकतं. एवढी प्रचंड ताकद असल्यामुळे विविध माध्यमातील प्रतिनिधींना बोलवून त्यांचा मान सन्मान करण्याचा आमचा मानस होता.
सर, जसं आपण पाहतोय संपूर्ण.
महिलावरती होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराच्या संदर्भामध्ये एक स्पष्ट माझी भूमिका आहे की महिलांना प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे. शासनाने तशा वेगवेगळ्या योजना पण राबवलेल्या आहेत, परंतु खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी केली जात नाही. महिलांच्या बाबतीमध्ये प्रत्येक महिलेला न्याय मिळाला पाहिजे अशा दृष्टिकोनातून महिलांसाठी स्वतंत्र न्यायालयाची एक स्थापना झाली पाहिजे. ती बेसिकली महिलाच्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात असावी आणि त्या न्यायालयाच्या मार्फत अतितातडीचे निर्णय न्यायालयाच्या मार्फत केले जातील अशी जर भूमिका स्पष्टपणे सरकारने, भारत सरकारने जर केली तर अन्यायाच्या महिलांना वाचा फुटतील, अन्यथा महिलांवर होणारे अन्याय अत्याचार प्रचंड वाढत राहतील. योजना राबवून उपयोग नाही आहे, योजनाची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी न्यायपालिका अतिशय महत्त्वाची असल्यामुळे अतितातडीचे निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायालय महिलांसाठी स्पेशल पर्टिक्युलर प्रत्येक राज्य, जिल्हा, तालुका पातळीवर उभारणं गरजेचं आहे.
निश्चितच आज अ, जागतिक मानवाधिकार दिन दहा डिसेंबर या निमित्त ह्युमन राईट्स प्रखर शोध मोहीम सोसायटी यांनी या प्रोग्रामचं आयोजन इथं केलेलं आहे आणि अ, मी खूप अ, धन्यवाद देतो या गवळी कुटुंबाला. त्यांनी अशा पद्धतीने हा उहापोह केलेला आहे आणि जनमानसांमध्ये आजच्या दिवसाचं महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी या पुरस्कार अ, सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि यातून अ, समाजामध्ये चांगल्या पद्धतीचा मेसेज पास ऑन होत आहे. आपल्या अधिकारांबद्दलची असलेली जाणीव, अ, त्याबद्दलची असलेली जनजागृती या माध्यमातून होते. ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्वांचं अभिनंदन आणि या संस्थेने अशा पद्धतीने, या संघटनेने अ, हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्यांचं धन्यवाद देखील अदा करतो. कारण अशा पद्धतीने सिव्हिल सोसायटी ज्यावेळी अ, कामकाज करत असतात तेव्हा शासनाला त्यांच्या मार्फत ती मदतच होत असते आणि या योगे अ, समाज कल्याण विभाग जो ज्या विभागाला मी रिप्रेझेंट करतोय त्यांच्या मार्फत देखील अ, जेव्हा केव्हा अशा कोणत्याही नागरिकांवर अन्याय होईल तेव्हा निश्चितच आमच्या या बांधवांनी माझ्या ऑफिसला यावं. आम्ही त्यांना निश्चित मदत करण्यासाठी ऑलवेज तत्पर आहोत.
सर, जसं मगाशी तुम्ही बोलताना म्हटलेलं आहात की आज आम्ही असंख्य M P C, U P C अशा विद्यार्थ्यांसाठी टॅब जे आहे ते घेतलेले आहेत. आज आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये M P C, U P C असं उच्च दर्जाचं शिक्षण घेत घेणारे जे तरुण तरुणी आहेत, कुठेतरी ते टोकाची भूमिका घेत आहेत. त्या तरुण तरुणीला आपण काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल?
नाही, निश्चित मी मी एरवी पण जिथं कुठं माझे अशा पद्धतीने व्याख्यान किंवा तत्सम कार्यक्रम होतात तिथं मी हाच उल्लेख करतो की आपले जे काही बांधव आहेत आणि आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या आहेत ज्या अशा क्षेत्रामध्ये स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपलं करिअर घडवून समाजोपयोगी काम करायला इच्छुक आहेत, परंतु उपलब्ध असलेल्या जागा आणि त्याच्या अगेन्स्ट असलेले आपले सगळे परीक्षार्थी याचा मेळ बसत नाही आणि आपल्या सर्वांना ही गोष्ट माहीत आहे. त्यामुळं आपल्याकडे असणारे रिसोर्सेस माझ्या या पुढच्या पिढ्यांनी डोक्यामध्ये त्याचा विचार करणं अपेक्षित आहे. म्हणजे त्यांचं वय असेल, इकॉनॉमिकल बॅकअप असेल आणि त्यांच्याकडे असणारे जे अटेम्प्ट्स आहेत याचा सगळ्यांचा मेळ घालून आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःची बुद्धिमत्ता, स्वतःचं सेल्फ अनालिसिस करून आपण पाहिलं पाहिजे. स्वतःला कोणत्याही प्रोसेसमध्ये टाकताना आपण आपली कुवत, नाहीतर उद्या कुस्ती आहे आणि मग मी उतरतो तर ते शक्य होणार नाही, मी दोन मिनिटात चितपट होईल. त्यामुळं आपण आपल्या स्वतःच्या असणाऱ्या ज्या काही स्ट्रेंथ आहेत त्याचा पूर्ण अनालिसिस करून आपले इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड आणि आपल्या असणारं वय या सगळ्या गोष्टींची सांगड घालून स्वतःला यामध्ये जर पूर्णत्वाने झोकून दिलं तरच मग आपल्याला त्या पद्धतीचं यश संपादन करणं अपेक्षित आहे. आम्ही स्वतःही त्या पद्धतीने जगलेलो आहोत. पोलीस भरतीला सुरुवात केलेली होती त्यावेळी समजलं आणि मग पुढची ही पदं मिळवणं हे सगळं घडत गेलं आणि मग स्वतःचा अनालिसिस स्वतः करून पुढे गेलो. त्याच धर्तीवर माझ्या पुढच्या भावंडांनी देखील त्या लेवलनी जाऊन निर्णय घ्यावा.